नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज, अंगणवाडी सेविका मदतनीस धक्कादायक, पाडव्यापूर्वी आली मानधनाबाबतची अपडेट. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील वडनेर बीटमधील सत्तर अंगणवाडी कर्मचाऱ्याचे मानधन थकीत ठेवल्याच्या निषेधार्थ सोमवारी आयटक प्रणित अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने सत्तर अंगणवाडी सेविका व मदतनीसांनी जिल्हा परिषदेसमोर जोरदार आंदोलन केले. दरम्यान जमावबंदीचे कारण पुढे करून पोलिसांनी धरणे आंदोलनास विरोध केल्यामुळे या महिलांनी जिल्हा परिषदेमध्ये ठिय्या आंदोलन केले. विशेष म्हणजे धरणे आंदोलनासाठी पोलीस परवानगीची अर्ज अगोदरच दिलेला होता. मात्र लेखी किंवा तोंडी पूर्वसूचना न देताच पोलिसांनी या आंदोलनास मज्जाव केल्यामुळे संघटनेच्या वतीने कॉम्रेड राम बाहेती यांनी या कृतीचा निषेध केला. विशेष शाखेचे उपनिरीक्षक मनोहर बुरुड यांच्या आवाहनास प्रतिसाद देत मंडप, माईक न लावता तसेच घोषणाबाजी न करता आयटकच्या अंगणवाडी सेविका व मदतनीसांनी जिल्हा परिषदेत ठिय्या मांडला. केवळ पर्यवेक्षिकेने हजेरी न भरल्यामुळे फेब्रुवारी दोन हजार तेवीस महिन्याच्या मानधनापासून वडनेर बीटच्या सत्तर सेविका व मदतनीस वंचित राहिल्या आहेत. निवृत्तीनंतरचा एकरकमी लाभही या बीटमधील सेविकेला मिळालेला नाही. तसेच ललिता चव्हाण या सेविकेचे दोन हजार बावीसच्या प्रसूती रजेचे सहा महिन्याचे मानधन देखील अदा करण्यात आलेले नाही. जिल्हा कार्यक्रम अधिकारी सुवर्णा जाधव यांनी काही वेळातच आयुक्तालयाशी संपर्क साधून शिष्टमंडळाला थकीत मानधन देण्याचे लेखी आश्वासन दिले. एक महिन्यात मानधन मिळाले नाही तर जिल्हा कार्यक्रम अधिकाऱ्यांना घेराव घालण्याचा इशारा संघटनेने दिला. आंदोलनात रीम बाहेती, कॉम्रेड तारा बनसोडे, कॉम्रेड रंजना राठोड, कमल तांदळे, प्रिया शिंदे इत्यादी सहभागी झाल्या होत्या.